नमस्कार मित्रांनो, मी नयन स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहूयात आधारचं जे एम बी you status आहे त्याबद्दलचा व्हिडिओ. चला सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. सर्वप्रथम ब्राउझर लावूयात. वर ॲड्रेस बारमध्ये आपल्या एस डी एम एसची साईट अर्थात S D M S dot U DISE plus dot gov dot in enter key hit करूयात. आपलं राज्य निवडूयात महाराष्ट्र आणि गो या बटनावर एक क्लिक करूयात. आपल्या शाळेचा युडायस कोड, पासवर्ड एंटर करून कॅप्चा कोड फिल करूयात. आणि लॉग इन या बटनावर क्लिक करायचे आहे. आपलं लॉग इन ओपन झाल्यावर academic year two thousand twenty five twenty six या करंट अकॅडमिक इयरवर क्लिक करूयात. याला क्लोज. डाव्या बाजूला जे लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट्स आहे त्यावर क्लिक करून ॲक्टिव्ह स्टुडंटवर जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा विद्यार्थ्यांचे नावं, त्यांचे पेन I D, class, पॅरेंट्सचे details, additional details, C W S N, entry status आणि सोबतच आधार व्हॅलिडेटचं ऑप्शन आपल्याला पाहायला मिळतं. यामध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांचं आधार नंबर इथं पाहायला मिळतो, त्याच्यानंतर त्यांचं नाव पाहायला मिळतं. विद्यार्थ्याच्या नावाच्या खाली M B U status N A not available असं ऑप्शन आपल्याला दिसतंय, असं आपल्याला स्टेटस त्याचं दिसतंय आणि खाली परत स्टेटस दिसतंय की verified from U I D A I अर्थात आधारची official agency, against name, date of birth and D O B हे व्हेरीफाईड आहे. मग M B U status N A आहे आणि खाली बटन मिळतं आहे की revalidate for M B U. हे बटन नेहमीच राहणार आहे. Revalidate for M B U यावर जेव्हा आपण क्लिक करतो त्यावेळेस आपल्याला कन्फर्म करायचं आहे आणि कन्फर्म केल्यानंतर I agree करायचं आहे. जेव्हा आपण I agree करतो तेव्हा त्या विद्यार्थ्याचं स्टेटस जर M B U not required असं येत असेल तर आपल्याला किंवा त्या विद्यार्थ्यालाही काहीही करण्याची गरज नाही.
पण जर आपण रिव्हॅलिडेट फॉर एम बी यू करतो आहे फोर्टी थ्री नंबरच्या विद्यार्थ्याचं, त्याला कन्फर्म करून पाहिलं, I agree, तर मात्र या विद्यार्थ्याचं M B U M B U pending असं आपल्याला पाहायला मिळतं आहे. या विद्यार्थ्याला आधार केंद्रावर पाठवून त्याचं आधार M B U status update करणं गरजेचं आहे. या विद्यार्थ्याला आधार केंद्रावर पाठवून एम बी you update करण्यास सांगावं लागेल. आणि जर एम बी you pending येत असेल तर या विद्यार्थ्यांना आधार केंद्रावर पाठवून त्यांचा आधार अपडेट करणं हे विद्यार्थ्यासाठी गरजेचं आहे. आणि जर ते अपडेट नाही झालं काही वेळात तर कदाचित हे आधार सस्पेंड होऊ शकतं, कॅन्सल्ड होऊ शकतं. आणि जर आधार कॅन्सल झालं तर खालचं आधार स्टेटससुद्धा कॅन्सल होईल आणि आपल्या आधार व्हेरीफाईड विद्यार्थ्यांमध्ये एक पेंडिंग वाढेल. धन्यवाद.